नमस्कार. माऊलीचा समाधी सोहळा चालू आहे आणि त्या सोहळ्यानिमित्त थोडीशी माहिती आपण सांगावी अशी इच्छा झाली. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. 84 सिद्धांचा तेथ भेटी मेळा, तो सुख सोहळा काय वानू. कारण विमानांनी देव पुष्पवृष्टी करतायत असं अभंगामध्ये आणि संतांनी सांगितलेलं आहे. आळंदी हे गावाचा जर विचार केला तर आळंदी म्हणजे काय, हे नव्हे आजकालची, फार पुरातन, अगदी पुरातन म्हणजे लाखो वर्षापूर्वीचं आणि हे स्थान आहे. ज्याप्रमाणे पंढरपूर असे सुदर्शनावरी म्हणून अविनाश पंढरी भूवैकुंठ मानलं जातं, तद्वत त्याचप्रमाणे आळंदी ही फार पुण्यभूमी आहे. एवढी पुण्यभूमी आहे की त्या ठिकाणी भगवान शंकराचं वास्तव्य फार पुरातन आहे. हे जुनाट जुगादीचे नाणे बहुता काळाचे ठेवणी, भगवान शंकराचं वास्तव्य असणारी ही भूमी हे पहा. कारण एका याच्यामधून सांगतात की हे जुनं जे स्थान आहे ते पूर्वी येथे होते नीलकंठ, ब्रह्मादिके तपवरिष्ठ येथेची पै केली. याच पंचक्रोशीमध्ये ब्रह्मादिकांनी तपश्चर्या केलेली आहे. नीलकंठेश्वर हे फार पुरातन कालापासून आहेत आणि तेथं फक्त इंद्रायणीच नाही तर येथे त्रिवेणी गुप्त असे, भैरवापासून भागीरथी वसे, पूर्ववटी जे माया दिसे ते प्रत्यक्ष जाण पार्वती. या भूमीमध्ये त्रिवेणी गुप्त आहे आणि हे स्थान पवित्र आहे. नोहे नोहे 33 कोटी देवाचा राजा इंद्र तो सुद्धा इथं आलेला आहे. इंद्र येऊनी भूमीशी याग संपाती हरनिशी, इंद्रायणी इंदोरीशी पंचक्रोशी पासून इंद्राने सुद्धा इथं येऊन यज्ञयाग केलेले आहेत.
एवढी पुण्यभूमी या ठिकाणी जर म्हणाल तर यमदूताचं सुद्धा एखादा असू नये तरी पण दुष्कृत करणारा माणूस तिथं गेला आणि त्याचा जर अंतकाळ जवळ आला तर यमाला राग त्याचा आला असून सुद्धा तिथं काही यमाचं चालत नाही. यमाचं तिथं काय चालत नाही, कारण पूर्ण पंचक्रोशीमध्ये देवांचंच वास्तव्य असतं. भोवती वनवल्ली वृक्षी, याच्या सभोवती जे वन आहे, वल्ली आहेत, वृक्ष आहेत, तिथे देव होती पक्षी. आणि तिथं देव सुद्धा पहा पक्षी रूपाने असतात. हे आज नाही बरं का, हे असे नित्य साक्षी, म्हणजे नित्य दररोज ही साक्षी आहे. आणि आधीच तुमच्या माहितीची जर साक्ष द्यायचं झालं तर अस्थि नासती उदकी, इंद्रायणीमध्ये पूर्वीपार असं अस्थि विसर्जन करण्याला आळंदीला न्या असा एक हे होता. आता बंद केलंय म्हणतात, काही माहीत नाही, तरी पण पूर्वीपासून लोक जायची. पण अस्थिचं महत्व तिथं असं आहे, अस्थि जर त्या पाण्यामध्ये आपण टाकल्या, विसर्जन केल्या आणि एक दोन मिनिटांनी जर आपण पाण्यामध्ये हात घालून जर अस्थि पाहू गेलो तर तिथं काही आपल्याला मिळणार नाही. एवढं महत्व इंद्रायणीचं, कारण अस्थि नासती उदकी, उदकामध्ये अस्थिचं पाणी होतं. मला तरी वाटतं दवाखंड सोडा काशीचा, या नवखंडामध्ये तरी असं एवढं पवित्र स्थान आणि असं एवढं ही अस्थि नासणारं माझ्या ऐकिवात नाही. काय असेल तर असेलही, माहीत नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे पुण्यभूमी आहे. तर सांगता संत, अरे पंढरी आपल्याला जर लांब वाटत असेल तर ही किती जवळ आहे आणि सोपं आहे. पंढरीहूनही सोपे, जनाची हरावया पापे, कळीकाळ कोपलिया कोपे, नचले अलंकापुराशी. मी आत्ताच सांगून गेलो की एखादा माणूस जरी यमाला हवा असेल आणि तो जर आळंदीत असेल, त्यांनी इकडं किती त्याला राग आलेला असेल, पण त्याचं अलंकापुरामध्ये काही चालत नाही, त्याला प्रवेश तिथं नाही, नचले अलंकापुराशी. अशी स्थिती अलंकापुराची आहे. आणि इतकं पुण्यभूमी स्थळ माणसं जात आहेत. आता हौशे गौशे नवशे जाणारे आहेत, पण जा, निष्ठेने स्नान करा, प्रदक्षिणा करा, माऊलीचं दर्शन घ्या आणि प्रत्यक्षात माऊली तिथं हजर आहेत. कुणी म्हणेल, अरे समाधी घेऊन बरेच वर्ष झाली, एवढी 750 वर्ष झाली होऊन गेली, अजून का माऊली आहेत का? नाही. सांगायचं तात्पर्य नाही, नाही, माऊली आहेतच.
कारण ज्याप्रमाणे हरिपाठामध्ये शेवट माऊली सांगतात, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती जेवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. जसं हरिपाठ हा समाधी संजीवन आहे, त्याचप्रमाणे ही माऊलीची समाधी संजीवन आहे. संजीवनाचा अर्थ काय आहे पहा, की तिथं आपण जसं सहज जीवन जगतो तसंच माऊली चेतना रूपाने तिथं अजूनही हजर आहेत, अजूनही आहेत आणि सर्व माऊली पाहतायत, ऐकतायत, त्यांचं सर्व काही चेतना रूपाने आहे. संजीवन म्हणजे कधी न नाश पावणारे, यावत चंद्र दिवा करो अशी ही समाधी आहे. तुम्ही म्हणताल समाधी घेतली आता 12व्या शतकात, असं तसं नाही बरं का. 12व्या शतकात घेतली असं काही नाही आणि माऊलींनी आताच घेतली असं काही नाही. एक अभंग काय सांगतोय ते ऐका. अष्टोत्तर शते वेळ समाधी निश्चळ, पूर्वी तुझे स्थळ वाहनाखाली. अष्टोत्तर शती म्हणजे 108 वेळा माऊलींनी इथं समाधी घेतलेली आहे. आणि ते स्थळ जे बांधलेलं आहे विवर, ते काय आजकालचं नाही, ते पूर्वी 108 वेळा तिथं समाधी घेतलेलं आहे. ही आता समाधी घेतलेली 12व्या शतकाची नववी वेळ आहे. म्हणून तिथं ते तयारच होतं सगळं, पूर्वी काही करावं लागलं नाही, फक्त शिळा काढायला वार ते सगळं तयार होतं. शिळा सुद्धा काढली, ती कुणी काढली पहा ना. उठविला नंदी शिवाचा ढवळा आणि उघडिली शिळा विवराची. पहा, शंकराचा ढवळा नंदी उठविला आणि त्याने ती विवराची शिळा काढली. आणि तदनंतर सर्वांच्या नामदेव आणि विठ्ठल, रुक्मिणी सर्व यांच्या हजेरीमध्ये माऊली सर्व देखत आणि हाताला धरून निवृत्तीनाथाने आत नेले. सांगायचं तात्पर्य की रुक्मिणीच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. देव सांगतात, अगं रुक्मिणी, देव म्हणती रुक्मिणी हा एक योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याची. धन्य धन्य धरातळी जो याची दृष्टी न्याळी, तो वाहत येईन टाळी वैकुंठ भुवनाशी. जो याची करील यात्रा तो तारील सकळ गोत्रा, ज्याची कुळे पवित्राच्या दर्शने होती. अशी स्थिती आणि माऊलींची पुण्यभूमी आहे. आपल्याला अत्यंत अगदी तीर्थव्रत काही कुठलंही कैवल्यादी करायची गरज नाही. फक्त माऊलीजवळ निष्ठा ठेवा, माऊलीची अनुयायी म्हणवा, तद्वत आचार विचार ठेवा आणि आपल्याला पहा सहज तरून जाता येईल. काही वारा लागणार नाही कुठला. कारण अगदी माऊलींनी सांगूनच ठेवलेलं आहे की माझी या सुकुमारा, देह कैवल्याचा वारा माझी या सुकुमारा लागल म्हणून मी आत्मबोधाचा पिंजरा करून सुई, असं जसं देव सांगतात त्याचप्रमाणे माऊली हे भगवंताचेच अवतार आहे. त्यांनी सर्व भार उचललेला आहे. अगदी निश्चिंत काळजी करायचं गरज नाही. परमार्थ म्हणजे फक्त माऊलीची अनुयायी म्हणवा, माऊलीजवळ निष्ठा ठेवा आणि आपल्याला सर्व सुखकर होईल. काही अडचण कुठे येणार नाही. फक्त आपले आचार विचार व्यवस्थित ठेवा. विचारपूर्वक देवाला काही मागू नका. एकच मागणं मागा, दुर्बुद्धी ते मना, कदा नुपजो नारायणा. एवढं आणि माऊलीचे वर्णन करून इथेच थांबतो. जय रामकृष्ण हरी.